ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर विधानसभा मतदारसंघात चक्क रिपाई आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष भगवान भालेराव यांना राष्ट्रवादी शरद पवार गटातून उमेदवारी देण्याची मागणी करण्यात आली आहे. शरद पवार गटातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक उल्हासनगरमध्ये पार पडली. यावेळी शरद पवार गटाच्या माजी जिल्हाध्यक्षांनी आणि सध्याचे युवक अध्यक्ष गौरव भालेराव यांनी रिपाई आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष भगवान भालेराव यांना उमेदवारी देण्याची मागणी केली आहे. त्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या.
शहरामधला आणि ठरवण्यात संपवण्याचं काम देखील यांनी मंडळी नियोजनबद्ध प्लॅनिंगनी केलेलं आहे. वरती तिकडे काय नेत्यांना बोलवतात, नेत्यांना नेत्यांची सुद्धा दिशाभूल करतात ही मंडळी, नेत्यांची सुद्धा दिशाभूल करतात. नेत्यांना जेव्हा विचारलं जातं पत्रकार परिषदेमध्ये तेव्हा ती नेते पण आमचे म्हणतात की आम्हाला काही कल्पना नाही, आम्ही इथे कॉर्पोरेट मीटिंगसाठी आम्हाला बोलवलं होतं, आम्ही इथे जेवण करण्यासाठी आलो. तर पूर्णपणाने नेत्यांची सुद्धा ही मंडळी देशा दिशाभूल करते आणि यांनी इतक्या दिवस लोकांच्या डोळ्यांमध्ये धूळ फेकण्याचंच काम केलेलं आहे. या मंडळींनी लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचं काम केलेलं आहे. लोकसभा इलेक्शन झाल्यानंतर मला पवार साहेबांनी बोलवून घेतलं, मी दिल्लीला गेलो, मला सांगितलं पुढची वाटचाल काय असणार आहे, वर शहरामध्ये पुढे काय करणार आहात, विधानसभा पुढे आली त्याच्यासाठी काय तुमचं नियोजन आहे शहरामध्ये. साहेब तुम्हाला सांगतो, मी जयंत पाटील साहेबांना देखील भेटलो, पवार साहेबांच्या माझ्या दोन मीटिंग झाल्या. त्यावेळेला मी त्यांना सुचवलं की पक्षामध्ये पक्षाचे नेते जेव्हा त्यांना अशी परिस्थिती दाखवतात की आम्हाला तुमच्याशिवाय पर्याय नाही, तेव्हा त्यांचं फावतं आणि त्या फावलेल्या गोष्टींनीच त्यांची जी शक्ती आहे, शक्ती तर त्यांची काही नाही, ती निर्माण करतात. तो तो फुगा असतो, तो फुगा निर्माण करतात, ती हवा असते फक्त. आमच्यासारख्यांनी एक टाचणी जरी मारली तर फुगा आम्ही फोडू शकतो, एवढी आमच्यात कुवत, एवढी ताकद आहे, हा समाज आमच्या सोबत आहे. त्या वेळेला मी पवार साहेबांना सुचवलं की उल्हासनगरमध्ये माझे बंधू भगवान भालेराव यांना मी सोबत घेऊन गेलो पवार साहेबांकडे. त्यांना सांगितलं की साहेब म्हटलं यांना तुम्ही तिकीट द्या, निवडून आणण्याची जबाबदारी आमची, निवडून आणण्याची जबाबदारी आमची. तर त्यावेळेला पवार साहेबांनी सुद्धा मला सांगितलं की आपण याच्यावरती नक्कीच विचार करू. त्यानंतर प्रांताध्यक्षांना भेटलं जयंत पाटील साहेबांना, जयंत पाटील साहेबांनी सुद्धा सांगितलं मला आपण याच्यावरती नक्कीच विचार करू आणि नक्कीच हा निर्णय घ्यायला काय हरकत नाही. तर साहेब मला एक सांगायचं आहे, हा निष्ठावंतांना न्याय असेल, हा जर निर्णय पक्षाने घेतला, आज तुम्ही पण इथे निरीक्षण करण्यासाठी इथे आलेला आहात, तर हे सगळे निरीक्षण केल्यानंतर माझी सुद्धा तुम्हाला एक कळकळीची विनंती राहील एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून की वरती तसं तुम्ही कळवा पक्षाला, एक तुमच्याकडनं पण तुमचा पण एक रिपोर्ट पक्षाला जाऊ द्या अधिकृतरित्या की इथे नेमकी ग्राउंड रिपोर्ट काय आहे. आज नगरसेवक सुद्धा, इतर पक्षांचे सुद्धा, आपल्या पक्षांचे सुद्धा आपल्या संपर्कात आहेत आमच्या, बोलतात तुम्हाला जर पक्षाने जर निर्णय जर कौल दिला तर आम्ही सगळे शंभर टक्के तुमच्या सोबत येऊ, असं पक्षाने सुद्धा नगरसेवकांनी सुद्धा आम्हाला सांगितलेलं आहे. पण पक्ष ज्या वेळेला आजपर्यंत पक्षाने पण जी भूमिका घेतली की कलानींकडे दिलं, मागे तर गंगोत्रीला पण दिलं होतं, त्याच्याकडनं काढून घेतलं, लोकांना वाटतं नाही पक्ष कलानींच्याच हातात आहे, पक्ष कलानींच्याच दावणीला जाऊन बसलेला आहे, हे साफ खोटं आहे साहेब, हे साफ खोटं आहे. कलानींचा फुगा आम्ही तुम्हाला नक्कीच फोडून दाखवू. आणि मी तो मी आज जाहीर नाव घेतोय की इथे शहरामध्ये आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे. येणाऱ्या महाविकास आघाडीकडनं जर उमेदवार आपण आपल्या आज उल्हासनगरमध्ये दोन लाख सत्तर हजार मतदान आहे, त्यातनं तीन ते चार जर आपण टोटल जर बघायला गेलो तर तीन ते चार चार चौरंगी लढत ही शंभर टक्के इथे होईल. त्यामध्ये मला म्हणा मला म्हणायचं ना, सिंधी बांधव सुद्धा आपले आहेत, इतर उत्तर भारतीय सुद्धा आपले आहेत, शीख बांधव सुद्धा आपले आहेत. पण मी तुम्हाला सांगतो, मतांचा जर गोळाबेरीज जर केली, त्या मतांचा अभ्यास जर केला तर त्या तपास त्या अभ्यासाअंती एकच निष्कर्ष निघतोय की इथे एक ही मंडळी सोडून दुसरा उमेदवारच निवडून जाणार आहे. ह्या मंडळी कोणत्याही परिस्थितीमध्ये विधानसभेत येणार नाही. आणि जर या मंडळींना जर पुन्हा तिकीट दिली तर पक्षाची पक्षाची येणारी सीट ही पक्षाची सीट आहे, पक्षाची सीट हातात तर निघून जाईल. तर ते सगळं होता कामा नये. त्यानंतर मी दुसऱ्या विषयाला हात घालतो, इथे दबावाचं राजकारण ही मंडळी काय करते. मी तुम्हाला माझ्या भाषणाच्या सुरुवातीला सांगितलं की ज्यावेळेला मी बाईक रॅली काढली त्यावेळेला सुद्धा यांनी माझ्या बाईक रॅलीचे परमिशन, सभेचं परमिशन सगळे रद्द के करण्याची भूमिका यांनी घेतली होती. पण काही प्रशासनासोबत माझेही जरा संबंध असल्या कारणाने त्यांनी मला सांगितलं, तर ज्या पळवाटा होत्या त्या शोधून आम्ही त्या त्याचा निष्कर्ष काढून आणि ते आम्ही यशस्वी करून दाखवले, पक्षाला त्याचा रिझल्ट दिला. पण त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, दोन दिवसापूर्वी माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल करण्याचं कट कारस्थान या मंडळींनी रचलं होतं. खोट्या गोष्टी करण्याच्या रचला होता, पोलिसांना वरती दबाव आणून, कारण त्यांनी दोस्तीचं गठबंधन केलेलं होतं. त्या दोस्तीच्या गठबंधनाचा आधार घेऊन, त्या मंडळींचा आधार घेऊन यांनी पोलीस स्टेशन मध्ये सगळं सांगून माझ्यावरती मला आत टाकण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पण सुदैवाने काल जेव्हा माझे वकील कोर्टात गेले तर कोर्टा कोर्टाने देखील तिथे ताशेरे ओढलेले आहेत की हे जे आहे चुकीचं आहे, तुम्ही चुकीच्या पद्धतीने जे करताय ते कारवाया जे वरिष्ठ मंडळींना झाला, महाविकास आघाडीच्या संजय राऊतांसोबत तीच घटना घडली, अनिल देशमुखांसोबत ती घटना घडली, त्यांच्या वेळेला सुद्धा कोर्टाने ताशेरे ओढलेले, तसे ताशेरे माझ्या प्रकरणात सुद्धा मध्ये ओढण्यात आलेले आहेत. पण तुम्हाला सांगतो, आम्ही डगमगणारे कार्यकर्ते नाही. आमच्यावर किती दबाव आला तरी आम्ही डबकणारे डगमगणारे कार्यकर्ते नाही. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारे कार्यकर्ते आहोत आणि आम्ही शक्तीनिशी ताकदीनिशी याचा सामना करून दोन दुपटीच्या ताकदीने आम्ही ही लढाई आम्ही लढणार आहोत. आणि पक्षाला इथे वाढीसाठी, पक्ष वाढीसाठी इथे जे जे काय करता येईल ते ते आम्ही करणार आहोत. दुसरा विषय मी तुम्हाला सांगायचं झालं तर विधानसभेचा उमेदवार आता येणाऱ्या दोन महिन्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे वीस सप्टेंबरला वीस ऑगस्टला आचारसंहिता इथे वीस सप्टेंबरला आचारसंहिता आपली लागते. ऑक्टोबरच्या पंधरा तारखेपर्यंत कदाचित इलेक्शन होणार आहे विधानसभेचं, महाराष्ट्र विधानसभेचं. तर त्या इलेक्शनला आपल्याला सामोरं जाण्यासाठी कार्यकर्त्यांची जी फळी आहे ती पूर्णपणाने तयार आहे. वार्ड पासून बूथ पर्यंत, बूथ पासून जिल्हा लेवल पर्यंत युवकांची संघटना, विद्यार्थ्यांची संघटना, युवती, महिला या ज्या संघटना सगळं आपण एकत्रित करण्यात आलेलं आहे. जिल्हाध्यक्ष सर्वप्रथम पक्षाने जिल्ह्याचा अध्यक्ष या शहराचा बदलला पाहिजे, कारण या जिल्ह्याच्या अध्यक्षांनीच त्यावेळेला.
या मतदारसंघात भाजपाचे कुमार आयलानी हे आमदार आहेत. असं असताना महायुतीचा घटक पक्ष असल्यानं रिपाई आठवले गटाच्या जिल्हाध्यक्ष भगवान भालेराव यांनी अप्रत्यक्षपणे शरद पवार गटातून उमेदवारी मिळावी म्हणून या गटातील त्यांच्या समर्थकांमार्फत ही खेळी केल्याची चर्चा यानंतर रंगू लागली आहे. मात्र आढावा बैठकीसाठी आलेल्या निरीक्षकांनी उमेदवारीबद्दल कोणताही निर्णय झाला नसल्याचं स्पष्ट केलंय.
आज जे निष्ठावंतांची जे मीटिंग आयोजित केली आहे, खरोखर तुम्ही निष्ठावंत आहे, कारण पवार साहेबांना बरेचसे आमदार सोडून गेले, खासदार सोडून गेले, पण तुम्ही पक्षाचा काम करत राहिले आणि आजपर्यंत तुम्ही पवार साहेबांना, पवार साहेबांचे विचार हे तुमचे मांडत राहिले लोकांसमोर. आणि आज उल्हासनगर जो आहे आणि गौरव भालेराव यांनी जी निष्ठावंतांची सभा लावली, त्या सभेसाठी तुम्ही सर्व आले. आमचे पत्रकार बंधू तसेच सर्व मंचावर उपस्थित आमचे सहकारी, पवार साहेबांना जे सोडून गेले त्यांचा आम्ही विचारच केला नाही पूर्ण. पवार साहेबांना अशी भरपूर वेळा पक्ष सोडून जाणारी माणसंच भेटली. दोन वेळा पक्ष स्थापन केला. मागच्या वेळेसही चाळीस आमदार सोडून गेले होते. आताही जवळजवळ त्रेचाळीस चव्वेचाळीस आमदार आणि खासदार सोडून गेले. पण पवार साहेब कधी डगमगले नाही, कधी त्यांनी हार मानली नाही. पवार साहेब हा एक विचार आहे, महाराष्ट्रामधला एक विचार आहे आणि महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेणारे एक व्यक्तिमत्व आहे. त्यांना सिम्बॉलची कधी गरज लागत नाही. सिम्बॉल म्हणजे पवार साहेब म्हणजे सिम्बॉल. म्हणून आज पुन्हा एक राष्ट्रवादी पवार साहेब विचार मंच राष्ट्रवादी पुन्हा एक उभार उभी उभारी घेऊन आठ खासदार निवडून आले. त्यांनी कधी विचार केला नाही का आता हे निवडून गेले सोडून आपल्याला आता आपल्या पक्षाचा काय होईल, कधीच त्यांनी विचार केला नाही. पवार साहेब आणि आता आमच्या बरोबर मीटिंग झालेली आहे का जे गेले ते त्यांच्याबद्दल विचार करायचा नाही, आपण नवीन व्यक्तींना संधी देऊ. मी आज इथे आढावा बैठकीसाठी येण्याचं कारण का पवार साहेबांनी बऱ्याचशा लोकांना घेतलं पण नेहमी नेहमी दगा फटका होत राहिले, म्हणून त्यांनी एक आमच्या समोर मीटिंग घेऊन म्हटलंय का नवीन नेतृत्वाला आम्ही संधी देऊ. आणि माझंही नाव भगवान आहे, मी तिथे आपले लोकांचा सगळ्यांचा विचार पोहोचवण्याचा प्रयत्न करेन आणि इथे नवीन काहीतरी घडेल याच्या संदर्भात पूर्ण रिपोर्ट मी तिथे देईन. म्हणून मी जे बघतोय इथे आता ते, कारण मी देण्याच्या अगोदर तिथे सर्व पोहोचलेलं आहे. पवार साहेबांकडे सॅटेलाइट आहे, कोण कुठल्या विधानसभेमध्ये कुठल्या लोकसभेमध्ये कोण काय काम करतोय ते सगळं तिथेशी पोहोचतंय. जरी मी नाही पोहोचवलं तरी तुम्ही पोहोचवणार आहे, तुम्ही पोहोचवणार आहे अध्यक्ष इथला काय काम करतो. म्हणून आपण सगळ्यांनी कामाला लागा, तुमच्या कामाचा फळ मिळेल. आणि इथलं जे गाराणं आहे, प्रत्येकाने गाराणं मांडले अध्यक्षाबद्दल, मी माझ्या रिपोर्टमध्ये जे काय हे करायचं ते मी करेन आणि तुम्हाला न्याय द्यायचा प्रयत्न करेन. भिवंडी लोकसभा ही नेहमी काँग्रेसकडे असायची, काँग्रेस काँग्रेस लढायची, पण आम्ही ती मागून घेतली. पवार साहेबांसमोर बरेचशा वेळा आमच्या मिटिंगी झाल्या का आपल्याला का पाहिजे, कारण एकच शहापूरचा आमदार आपल्या बरोबर होता, दौलत दरोडा, तोही राष्ट्रवादी सोडून अजितदादा गटाकडे गेलेला. पण तिथला जो माजी आमदार होता बरोडा, तो आपल्या बरोबर आला. परत वाड्याचे सुनील भुसारा, तेही राष्ट्रवादीचे, पण ते पालघरमध्ये. भिवंडी लोकसभा विधानसभेचे एकशे वीस बूथ हे भिवंडीमध्ये येतात आणि भिवंडीमध्ये जे अल्पसंख्याक आहेत, भिवंडी ग्रामीण आणि अल्पसंख्याक आणि आगरी समाज, आणि हा बाळ्या मामा आगरी समाजामध्ये आणि लोकांमध्ये एकदम फेमस झालेला होता. त्यांनी बरेच वेळा पक्ष बदली केले. शिवसेनेचा जिल्हा जिल्ह्याचे जिल्हा परिषदेवर निवडून आलेले बांधकाम कमिटी चेअरमॅन होते आणि आम्ही त्यांची मागणी केली का या उमेदवाराला द्या, आणि उमेदवार बाळ्या मामा असल्या कारणाने काँग्रेसही बोलायचं का आमचा उमेदवार बाळ्या मामा आहे. शिवसेना मागितलं, शिवसेनेने पण सीट मागितली, तेही बोलतात का बाळ्या मामा आमचा उमेदवार. आपणही त्यांनाच मागितलेलं आणि आम्ही का म्हणजे त्यांना पटवून देण्यामध्ये हे झालो. तसे तुम्ही तुम्हाला कोण उमेदवार पाहिजे हे पवार साहेबांना कसं पटवता येईल याच्याबद्दल तुम्ही सगळे याची का जे नगरसेवक राष्ट्रवादीमध्ये आलेले, या अठरा एकोणीस नगरसेवक राष्ट्रवादीमध्ये आलेले त्यांची एक हिस्ट्री काढा, त्या त्यांच्या वार्डामध्ये किती मतं पडलेली आहेत विकास आघाडीला, याचा रिपोर्ट आपल्याला काढणं गरजेचं आहे. का आपल्या पक्षाबरोबर बरोबर त्यांनी काम केलं की नाही केलं, अध्यक्षांनी काम केलं की नाही केलं, अध्यक्षाच्या वार्डामध्ये किती मतदान झालं याचा रिपोर्ट, हे सर्व सर्वे करून तुम्ही एक रिपोर्ट बनवा आणि मग त्याची मांडणी करून आपण पवार साहेबांसमोर ठेवू आणि मग तुम्ही ठरवा का उमेदवार कोण द्यायचं, हे तुमच्या हातात आहे. तुम्ही एक मताने उमेदवार ठरवा, कोणाला उमेदवारी द्यायची हे मी तिथे पोहोचवण्याचं काम करेन. आणि इथे नक्कीच हे पवार साहेबांना मानणारा उल्हासनगर हा पवार साहेबांना मानणाराच मतदारसंघ आहे. कारण बरेच वेळा इथेची नग नगराध्यक्ष पण राष्ट्रवादीचा बनलेला आहे, आमदारही राष्ट्रवादीचा बनलेला आहे. तर आपल्याला इथे मागच्या वेळेस मला वाटते दोन हजार मतांनी ज्योती कलानी मॅडम या राष्ट्रवादीतून हरल्या. जर आणखीन थोडी मेहनत घेतली आपण तर नक्कीच आपण निवडून येण्याचं राष्ट्रवादीची एक सीट आपण वाढवू शकतो. आणि पवार साहेबांना इथली जी आपण जी माहिती देऊ त्यावर आपला आमदार निवडून येईल. कारण आपल्याबरोबर आता शिवसेना आहे.
मुख्यमंत्र्यांच्या बैठकीला तुम्ही आलात, आढावा बैठकीमध्ये.
काय मार्गदर्शन केलं?
निष्ठावंतांची म्हणजे आता लोकसभेनंतर कुठलीही मीटिंग झाली नव्हती आणि इथल्या समस्या ज्या होत्या, कार्यकर्ते आज आपल्या बरोबर किती आहेत, काय आहेत हे बघण्यासाठी आलेलो आणि त्यांना मार्गदर्शन केलं.
सर, जितेंद्र आव्हाड यांनी गोव्यामध्ये उमेदवारांची उमेदवारी घोषित केली आहे. तुम्ही कुठल्या प्रकारे भगवान भालेराव यांना पक्षाकडे निरोप पाठवला?
नाही, असं अजून परत कोणाची उमेदवारी डिक्लेअर केली नाही आणि भगवान भालेराव किंवा काय याच्याबद्दल अजून विचारच झालेला नाही. आज पवार साहेबांनी जे निष्ठावंत आहेत आणि नवीन चेहरे द्यायचे याच्यासाठी एक निरीक्षक म्हणून मला इथं पाठवलं.
आपल्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष फुलचंद कलानी या सुद्धा गैरहजर आहेत. कलानी परिवारामध्ये या ठिकाणी कोण नाही, त्यांची भूमिका आपण जाणून घेतली.
आता ते कुठे दौऱ्यावर गेलेले आहेत आणि ते इथे नाहीत, पण आम्हाला वरिष्ठांचा आदेश होता का तुम्ही मीटिंग लावा आणि तिथली परिस्थिती काय आहे हे बघून.
परिवर्तन होऊ शकते तुम्हाला असं वाटतं?
होऊ शकतो ना. आज चाळीस आमदार गेले तर नवीन चेहऱ्यांना संधी द्यायची म्हणून पवार साहेबांचा एक हे आहे, विचार आहे, त्या हिशोबाने काहीतरी चेंजिंग होऊ शकतो.
भगवान भालेराव येणारे उमेदवार राष्ट्रवादीचे असतील
ते मी सांगू शकत नाही कोण उमेदवार असेल ते.
तसेच गौरव भालेराव यांनी थेट शरद पवार आणि जयंत पाटील यांच्याशी दोनदा बैठक घडवून आणली आहे. यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचं तिकीट हे ओमी कलानी यांना भेटणार की भगवान भालेराव यांना, यावरून चर्चा रंगू लागली आहे. आकाश सहाने, स्वानंद media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T S Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.